घराला कुलूप असल्याची संधी साधून आंतरजिल्हा चोरट्याने सायंकाळच्या सात ते पावणे आठ या पाऊण तासात घर फोडून सोन्याचे दागिने चोरून पळ काढला. गुन्हे शाखेच्या पथकाने सहाव्या दिवशी सीताफिने मार्केट यार्ड समोर पशु दवाखान्यासमोरून अटक केली. त्याच्याकडून एक लाख एकाहत्तर हजार रुपयाचे दागिने जप्त केले. सुखदेव उर्फ बंडू हनुमंत नाईक वय सव्वीस राहणार खराडी वस्ती तालुका मिरज जिल्हा सांगली असे अटक केलेले आरोपीचे नाव आहे. शहरातील वसंत विहार परिसरातील सायली हाईट्स येथे कुसुम मिश्रा या महिला वास्तव्यास आहेत. जुलै पंधराच्या सायंकाळी त्या घराला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. चोरट्याने नजर ठेवून नेमक्या या वेळेत घराचे कुलूप तोडून आतील सोन्याच्या बांगड्या, अंगठ्या असे एकूण एक लाख एकाहत्तर हजार रुपयेचे ऐवज चोरून होती पोभारा केला होता. या घटनेची फौजदार चावडी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली होती. पोलीस आयुक्ताने वारंवार होत असलेल्या घरफोडीचा पर्दाफाश करण्यासाठी आदेश दिले होते. यावरून गुन्हे शाखेने चांगली कामगिरी करत तपासाची चक्री फिरवत चोराला अटक केली आहे.